काय सांगणार तुम्ही? आज या ठिकाणी आलेले आहे. आज आजीबाबांचं घर उद्ध्वस्त क- करण्यात आलं होतं, परंतु कोणीही त्यांच्या मदतीसाठी धावून येत नव्हतं. जेव्हा माध्यमांना ही गोष्ट लक्षात आली त्यावेळेस सगळे सामाजिक संघटनावर तुमच्यासारखी मोठमोठी संघटना ह्या ठिकाणी आलेली होती. नेमकं काय सांगणार?
सर्वप्रथम अगोदर मी तुमचं पत्रकार बांधवांचं हार्दिक अभिनंदन करतो. आज मी इथे सुतार जागृती सुतार जनजागृती सेवा संस्था महाराष्ट्र राज्याचा प्रदेश संघटक ह्या नात्याने ज्यावेळेस पत्रकार बंधू आमचे विकास पाथरकर यांनी ज्यावेळेस समाजाला आव्हान केलेलं होतं, परंतु दुर्दैव आहे काही कारणामुळे समाज त्यावेळेस बाबांच्या पाठीशी उभा राहू शकला नाही. पण आम्हालाही त्या गोष्टीची खंत आहे. उशिरा का होईना पण आम्हाला आज जाग आली कुठेतरी आणि एक हात मदतीचा म्हणून आमच्या सुतार जनजागृती सेवा संस्थेच्या वतीने आज आम्ही पुन्हा फुलाची पाकळी म्हणून बाबांना आमच्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ईश्वर जंजाळकर, युवा जिल्हाध्यक्ष गोपाल जाधव, सदस्य किरण सोनवणे आणि सर्व सूर्यवंशी अशी सर्व टीम इथे मदतीचा एक हात द्यायला आलेलो आहे. आणि कुठेतरी परमार्थामध्ये सांगितलं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धर सुपंथ, या उक्तीप्रमाणे या बाब आजीबाबांवर जो प्रसंग आज ओढवलेला होता, खरोखरच आम मलासुद्धा स्वतः वैयक्तिक आज लाज वाटते आहे की उशिरा आम्हाला जाग आली, परंतु जे आमचे प्रतिनिधी विकासदादा पाथरकर हे सर्वप्रथम पहिल्यापासून बाबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्याच्यानंतर आपले पियुष नरेंद्र पाटील यांनीसुद्धा सक्षमपणे इथे उभे राहिले. आमच्या सामाजिक कार्यकर्त्या नीताताई सांगोळे यांचासुद्धा इथे सिंहाचा वाटा आहे. माजी नगरसेवक अमित भाऊ सोनवणे, अमित सोनवणेच त्यांचं नाव, अमित भाऊ हां धीरज भाऊ सोनवणे हे सुद्धा खंबीरपणे बाबांच्या पाठी उभे राहिले. त्यानंतर जे एम फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा बाबांना मदत करण्यात आली आणि अजून विविध संघटना जसं जसं ज्याप्रमाणे माहिती पडते आहे त्याप्रमाणे बाबांना मदत करत आहे, याचा मला मी आनंद आहे. बाबा, तुम्हाला मी आग्रहाची निम्र नम्र विनंती करतो की तुम्ही स्वतःला कधीही परके किंवा एकटे समजू नका. आमच्या विकास भाऊसारखे पत्रकार, हे पत्रकार बांधव आणि समाज तुमच्या पाठीशी जरी कोणी आर्थिक मदत करू शकला नसता, कारण आपला समाज हा मजुरी करणारा आहे आणि मजुरी करून उदरनिर्वाह करणारा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आर्थिक मदत हा करू शकत नाही, परंतु भावनेने प्रत्येक समाज बांधव हा तुमच्या पाठीशी होता आहे आणि सदैव राहील. आणि आम्हाला जो विलंब तुमच्या जवळ येण्याला, तुम्हाला मदत करण्याला झाला त्याबद्दल मी तुम्हाला जाहीर माफी मागतो. अजून आमच्या संघटनेच्या वतीने काही विकास भाऊ आर्थिक मदत येणार आहे, ते आम्ही लवकरात लवकर क्यू आर कोडच्या माध्यमातून तुम्हाला पाठवणार आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघ यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी सूचना करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मी सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो, पाथरकर साहेब, पत्रकार साहेब, की त्यांनी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता कोणावर आरे रावेचे प्रश्न उत्तर करू नये. कोणी जर जाहीर आव्हान करत असेल आणि ते आव्हान करताना त्या भावनेतून त्यांनी जर का कोणाला काही बोललं असेल तर त्याचा गैरअर्थ करू नका. खरोखरच आपला समाज कमी संख्येने असल्यामुळे आपल्या समाज बांधवांवर ज्या ज्या वेळेस असे संकट येतात त्यावेळेस आपल्या परिवाराचं संकट म्हणून आपण तिथे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे, हे माझी रास्त अपेक्षा आहे. मी सर्वप्रथम पियुषदादा पाटील आणि विकास भाऊ पातरकर, नीता सांगोळे, श्री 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 किचनचे संचालक अमोल भाऊ जाधव, ज्यांनी ज्यांनी बाबाला सर्वतोपरी मदत केली, पार्टेशन ठोकण्यासाठी रमेशदादा झालरे, त्यांचे जवळ पांडुरंग, त्यांचे नातेवाईक पांडुरंग जंजाळकर, त्यांचे बंधू अनिल भाऊ यांनी जे सहकार्य केलं त्या सर्वांचं मी बाबांच्या वतीने, माझ्या सुतार समाजाच्या वतीने जाहीर आभार मानतो. याच्यापुढे कुठलेही संकट आलं, पातरकर दादा तुमची भूमिका हे योग्य होती, आहे, राहणार. तुम्ही पत्रकार आम्हाला एक चालना देतात, तुमचेही मी विशेष आभार मानतो. धन्यवाद.
बाबा, काय सांगणार तुम्ही आज समाजाच्या वतीने काही मदत, एक हात हात मदतीचा अशी एक रोहीम रो मोहीम राबवली जात आहे, तर तुमच्यासाठी धावून येत आहेत, म्हणजे तुम्हाला काय सांगा?
जय विश्वकर्मा. मी माझ्या समाज बांधवांचा, माझ्या समाजातील जे कार्यकर्ते आहेत, नीताताई झाले, विकास भाऊ झाले, बाकी जे संघटना आहेत गावातली, जेवढी संघटना ज्यांनी मला खूप मदत केली आहे आणि मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्यांनी दाखवून दिलं की सुतार समाज हा काय आहे हे ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे आज.
बाबा, आता नवीन घर मिळालं आहे, काय सांगणार तुम्ही आता?
मला तर असं वाटतं आहे की काय करावं आणि कोणत्या शब्दात त्यांचे आभार मानावेत. माझा एक मुलगा गेला पण मला बरेच मुलं मिळाले, याचा मला खूप आनंद आहे.
आजी, काय सांगणार, आज नवीन घरात प्रवेश, गृहप्रवेश झालेला आहे?
हो. मला असं वाटतं की माझा या घरात अगदी पुनर्जन्म झालेला आहे. मला दुसरं वास्तव्य या घरात माझा पाऊल पडलेला आहे. माझी अशी परिस्थिती होती की रोडवर मी आठ सात दिवस झाले आमच्या अंगणात झो झोपत होते, पण माझ्या या माझ्या बांधवांनी, माझ्या मुलांनी मला माझं घर मिळवून दिलं, गृहप्रवेश करून दिला. मी त्यांची फार आभारी आहे. <coughs> विकास विकास भाऊ आणि नीताताई सांगवडे, पोईस भाऊ यांनी फार मदत केलेली आहे. सगळे माझे बांधव सुखी राहो एवढी माझी विनंती आहे आणि काही संकट आले की आमच्या मागे येऊ एवढी माझी इच्छा आहे.